शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा सोळावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि PM किसान योजनेचा जो काही सोळावा हप्ता आहे आता या नवीन बँकेत, पहा तुमची बँक कोणती. मित्रांनो, बरेच शेतकरी असे आहेत की त्यांना जो काही PM किसान योजनेचा असो किंवा नमो शेतकरी योजनेचा असो जो काही हप्ता आहे हा नेमका कोण्या बँकेत जात आहे हे त्यांना माहिती नाही. तर मित्रांनो, हा हप्ता तुमच्या ज्या अकाउंटला डीबीटी लिंक आहे त्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येतो. पण हे नेमकं कसं पाहायचं, तुमची जी तुमचं जे काही अकाउंट आहे ते डीबीटी लिंक आहे हे नेमकं कसं पाहायचं, तर या व्हिडिओमध्ये आपण फक्त दोन मिनिटात हे पाहणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच माहिती तुम्हाला भेटून जाईल. चला तर मित्रांनो मित्रांनो तुमचा अकाउंट डीबीटी लिंक कोणता आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल तर लॅपटॉपमध्ये तुम्हाला सर्च बारमध्ये ई आधार किंवा माय आधार हे पण तुम्ही सर्च करू शकता. मित्रांनो, ई आधार सर्च केल्यानंतर तुमच्या समोर पहिली वेबसाईट जी काही आहे त्या या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, यू I D आयचं काही जे ऑफिशियल वेबसाईट आहे, ऑफिशियल पेज आहे हे तुमच्या समोर दिसून जाईल. इथे तुम्हाला मित्रांनो, इथे बघा वरती डाव्या बाजूला तुम्हाला एक ऑप्शन दिसेल माय आधार, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसून येतील, इथे तुम्ही पाहू शकता. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघू शकता तुम्ही डाउनलोड आधार, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड आधारवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे बघा इथे थोडा वेळ लागू शकतो, तर तुम्हाला इथे बॅक जायचं नाहीये, इथे थोडी वाट पाहायची आहे. डाउनलोड आधारवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो परत तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. आता इथे बघू शकता welcome to माय आधार. इथे तुम्हाला उजव्या बाजूला लॉग इन एक ठस्याचा इथे चित्र दिसेल तुम्हाला आणि इथे लॉग इन एक ऑप्शन दिसेल, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर इथे बघा इथे तुमच्या समोर परत एक पेज ओपन होईल. आता इथे तुम्हाला एंटर आधार, तर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. चला तर मित्रांनो, इथे बघा तुमचा आधार नंबर तुम्ही इथे टाकून घ्या. चला तर मी इथे आधार नंबर टाकून घेतो. मित्रांनो, इथे आधार नंबर टाकल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही इथे आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला जो काही कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड इथे तुम्हाला बरोबर टाकायचा आहे. चला तर मित्रांनो, मी इथे टाकून घेतो आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेंड ओ टी पी वर क्लिक करायचं आहे.
सेंड ओटीपी वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर एक ओटीपी पाठवण्यात येईल. सहा अंकाचा ओटीपी असतो मित्रांनो, तो तुम्हाला इथे इंटर ओटीपी इथे तुम्हाला टाकायचा आहे. चला तर मी इथे ओटीपी टाकून घेतो. ओटीपी टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लॉग इन एक ऑप्शन दिसेल खाली, लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे बघा थोडं लोड घेईन आणि तुमच्या समोर तुमची जी काही आधारची प्रोफाईल आहे ही तुमच्या समोर ओपन होईल. इथे तुम्ही उजव्या बाजूला तुमचा फोटो दिसून जाईल, तुम्हाला इथे पाहू शकता. इथे तुम्हाला तुमचं नाव, तुमची जन्मतारीख सर्व इथे दिसून जाईल आणि खाली फ्लिप आधार कार्डवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही ऍड्रेस आहे तो पण इथे दिसून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला इथे काय करायचं आहे बघा, इथे खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसतील. इथे चार चार नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो, बँक सीडिंग स्टेटस, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे बघा, congratulation your Aadhaar bank mapping has been done. तर इथे पाहू शकता तुम्ही तुमचं जे काही आधार कार्ड आहे त्या आधार कार्डचे शेवटचे चार डिजिट तुम्हाला इथे दिसून जातील. खाली तुमचं जे काही जे तुमचं बँक ज्या बँकेला तुमचं डीबीटी लिंक आहे, आधार मॅपिंग आहे, त्या बँकेचं नाव इथे तुम्हाला दिसून जाईल. इथे मी सेक्युरिटीमुळे इथे मित्रांनो ब्लर केलेलं आहे. इथे तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस इथे बघा ऍक्टिव्ह दिसून जाईल आणि लास्ट अपडेट डेट ते पण इथे तुम्हाला दिसून जाईल. म्हणजे जे काही तुम्ही आज बघितलं आहे म्हणजेच सॉरी तुम्ही जे लास्ट अपडेट तुम्हाला इथे दिसून जाईल. अशा प्रकारे मित्रांनो इथे जे तुम्हाला बँकचं नाव दिसत आहे, इथे जी बँक दिसत आहे त्या बँकेत तुम्हाला पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता असो किंवा या समोरच्या हप्ता असो याच बँकेत येणार आहेत. आणि नमो शेतकरी योजनेचा असो किंवा गव्हर्नमेंटचं दुसरं काही अनुदान असो तुमचं याच बँकेत जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो लगेच बघून घ्या की तुमचं कोणतं अकाउंट डीबीटी लिंक आहे, कोणत्या अकाउंटला तुमचं आधार मॅपिंग आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. चला तर मित्रांनो धन्यवाद.